राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शुद्धीकरणाशिवाय गोदावरी नदीपात्रात उतरू नका, हायकोर्टाचा आदेश. शेतकऱ्याचे सर्व कर्ज माफ करावे, प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण. जय हो नांदेड महानगरपालिका की. पाणी व स्वच्छता मिशनच्या कंत्राटी पदाच्या परीक्षा रविवारी. आरोपींवर कारवाई करण्यासाठी लाच घेणारा पोलीस जेरबंद. आता बातमीपत्र विस्ताराने. जोपर्यंत गोदावरीचे शुद्धीकरण होत नाही तोपर्यंत नदीपात्रात कोणालाही उतरू देऊ नये असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे कुंभमेळ्याच्या आधी सरकारची अडचण होऊ शकते. गोदावरी शुद्धीकरणावर प्रवर्तक पाठक यांनी याचिका दाखल केली, त्यावर न्यायालयाने हे आदेश दिले आहेत. सध्या गोदावरी नदी खूपच प्रदूषित आहे, त्यामुळे नदीपात्रात आंघोळ करणं जीवाला धोकादायक ठरू शकतं. जुलै महिन्यात होणाऱ्या कुंभमेळ्यादरम्यान लाखो भाविक प्रदूषित गोदावरी नदीत उतरतील, त्यामुळे नदीचं पाणी आणखी खराब होईल, शिवाय लाखो भाविकांचं आरोग्य धोक्यात येईल असा अर्ज याचिकाकर्त्यांनी केला. त्यावर राज्य सरकारला न्यायालयानं फटकारलं. गोदावरीच्या प्रदूषणाबाबत राज्य सरकार काय करणार हे 6 मे पर्यंत प्रतिज्ञापत्राद्वारे दाखल करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. जुलै महिन्यात नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. अशीच परिस्थिती राहिली तर नाशिकच्या नागरिकांचं आरोग्यही धोक्यात येईल असंही कोर्टानं नमूद केलं आहे. राज्यात सर्वत्र गारपीट व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे, म्हणून शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज सरकारने माफ करावे असे मत माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी बिलोली सभेत दिले आहे. यावेळी देगलूरचे माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, मसूद देसाई, संतोष कुलकर्णी, केदार पाटील साळुंके, गंगाधर खोंडारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण पुढे म्हणाले, इंग्रजांपेक्षा जादा जुलूम सेना भाजपच्या सत्तेत होत असून जनतेच्या समस्याविषयीचा प्रश्न सरकारला काहीही देणं घेणं नाही असं अशोकराव चव्हाण सांगत होते. भूमी अधिग्रहण कायदा शेतकऱ्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेणारा आहे, म्हणून तो रद्द झाला पाहिजे असेही ते म्हणाले. डॉक्टर आंबेडकर स्मारकाची जागा काँग्रेसने देऊ केली, तेथे प्रतिकारात्मक शुभारंभासाठी प्रधानमंत्री व मुख्यमंत्री उपस्थित नव्हते. तो कार्यक्रम काँग्रेस पक्षाने केला. यावेळी बिलोली तालुक्यातील सरपंच, सदस्य, नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार अशोकरावांचे भव्य स्वागत करण्यात आले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
गेल्या 6 दिवसापासून आपली सोबत करणारा पाऊस आज केव्हा येणार हा चर्चेचा विषय होता. तो आज दुपारी 4 वाजता पूर्ण झाला. सकाळपासून वातावरण दाटलेले होतेच, पण संध्याकाळी 4 वाजता पाऊस आला मोठा आणि पैसा झाला खोटा अशी अवस्था पावसाने घडविली. शेतकरी तर सावध होतेच, पण व्यापाऱ्यांची, नोकरदार माणसांची फार हाल झाले. महानगरपालिकेच्या आशीर्वादाने सर्वत्र अतिक्रमणाचे जे थैमान शहरात मांडले आहे त्याचा फटका दुचाकीधारकांना, रस्त्यावरच्या पादचाऱ्यांना बसला. आडोशाला जाण्यासाठी या अतिक्रमणवाल्यांना ओलांडताना बऱ्याच ठिकाणी नागरिक पडले, काहींना किरकोळ दुखापतही झाली. महानगरपालिकेला मनातल्या मनात शिव्या शाप देऊन हे लोक मार्गस्थ तर झाले, पण या निमित्ताने महानगरपालिकेच्या मर्यादाही लक्षात आल्या आहे. माजी खासदार अशोकराव चव्हाण यांच्या घराकडे जाणारा रस्ता अतिक्रमणवाल्यांनी पूर्णपणे व्यापल्यामुळे महानगरपालिका आपल्या मस्तीत दंग आहे. तेथे राहणाऱ्या VVIP लोकांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यालाही महानगरपालिकेवाले काहीच किंमत देत नाही, हे यावरून लक्षात आले. बाकीच्या सामान्यांची व्यथा तर फारच वेगळी आहे. जय हो महानगरपालिका की असं म्हणावंसं वाटतं. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number 9823582305.
Karishma photo अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D90 कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
HD कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
TV channel माईकची सोय.
1991 पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात कामासारखे दाम पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी Petekar photo studio,
आवश्यक भेटा Sagroli, taluka Biloli, जिल्हा नांदेड.
Mobile number 9823582305.
Photo album
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बारशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार,
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही, वेळेतच फोटो व DVD देणार.
वेळेवर पैसे घेणार, Petekar photo studio, Sagroli.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्हा परिषदेचा पाणी व स्वच्छता मिशन कक्षातील स्वच्छ भारत मिशन व राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतील विविध कंत्राटी पदाच्या लेखी परीक्षा दिनांक 19 एप्रिल रोजी नांदेड येथे घेण्यात येणार आहे, अशी माहिती पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांनी दिली आहे. जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाजूस असलेल्या जिल्हा परिषद हायस्कूल मुलींच्या शाळेत दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 11 या वेळेत परीक्षा होणार आहेत. उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर अर्धा तास अगोदर उपस्थित राहावे. स्वच्छ भारत मिशन कक्षातील लेखाधिकारी व शिपाई पदासाठी एक जागा, गट समन्वयकाच्या 4 तसेच समूह समन्वयकाच्या 19 जागेसाठी व राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतील माहिती शिक्षण व संवाद सल्लागार या पदासाठी परीक्षा घेण्यात येणार आहेत. शंकरतीर्थ तालुका मुदखेड येथील एका शेतकऱ्याच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्यासाठी 5,000ची लाच स्वीकारणाऱ्या पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नांदेडच्या भावसार चौकात आज सकाळी 10 वाजता जेरबंद केले आहे. नवीन पोलीस अधीक्षक नांदेडला हजर झाल्यानंतर लाचखोर पोलिसांच्या संख्येत अजून एक वाढ झाली आहे. शंकरतीर्थ तालुका मुदखेड येथील कैलास दत्ता लिंगायत या शेतकऱ्याच्या आईने दिलेल्या तक्रारीचे प्रकरण प्रलंबित होते. त्यासाठी त्या अर्जातील आरोपी विरुद्ध कारवाई करण्यासाठी मुदखेडचे पोलीस हवालदार राघोजी दत्ताराव वाघमारे वय वर्ष 48 यांनी 5,000 रुपयाची लाच मागितली. काल रात्री रघुजी वाघमारे यांनी मुदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीची गस्त अशी नोकरी होती, ती ड्युटी करून राघोजी वाघमारे हे आपल्या घरी आले होते. आज सकाळी भावसार चौकात 5,000 रुपये रघुजी वाघमारे यांनी स्वीकारले आणि तेव्हाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी त्यास पकडले. नांदेडचे पोलीस अधीक्षक या पदावर परमजीत सिंह दहिया यांची नियुक्ती झाल्यानंतर लाचखोर पोलिसांच्या संख्या वाढतच आहेत हे या घटनेने पुन्हा दिसून आले. नांदेड जिल्ह्याचे पोलीस तक्रारदाराकडून पैसे लाच घेतल्याशिवाय काम करीत नाहीत हे या प्रकरणावरून सिद्ध झाले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. तिरुपती श्रीवारी सेवेसाठी 200 बालाजी भक्तांचा जत्था रवाना. सौरभ गांगुली टीम इंडियाचा नवा प्रशिक्षक. वांद्रे निकालाचा परिणाम औरंगाबाद निवडणुकीवर होणार. कोणताही सामना न खेळता सायना नेहवाल पुन्हा एकदा वर्ल्ड नंबर 1.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शुद्धीकरणाशिवाय गोदावरी नदीपात्रात उतरू नका, हायकोर्टाचा आदेश. शेतकऱ्याचे सर्व कर्ज माफ करावे, प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण. जय हो नांदेड महानगरपालिका की. पाणी व स्वच्छता मिशनच्या कंत्राटी पदाच्या परीक्षा रविवारी. आरोपींवर कारवाई करण्यासाठी लाच घेणारा पोलीस जेरबंद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.